सध्या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या विरोधामध्ये कोण याची चांगलीच चर्चा रंगली असून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मुंबईतल्या एका कार्यक्रमामध्ये राहुल गांधी यांच्यावर पुन्हा एकदा हल्लाबोल केला असून काँग्रेसच खरी दलित विरोधी आणि आरक्षणाच्या विरोधी असल्याची भूमिका बोलून दाखवली आहे. या मुद्द्यावरून भाजपनं ॲक्टिव्ह मोडवर येत कोल्हापूर येथे येत असलेल्या राहुल गांधींना या संदर्भाने काळे झेंडे देखील दाखवलेत. राहुल गांधी हे संविधान बचावाची खोटी भूमिका घेत असून राहुल गांधी आणि त्यांचा काँग्रेस पक्ष हा संविधानाचा खरा मारेकरी असल्याचं देखील कोल्हापूरची जनता म्हणते. अमेरिकेमध्ये जाऊन राहुल गांधी यांनी आरक्षण संपवायच्या बाता केल्यानंतर आता संपूर्ण देशभरातून भारतीय जनता पार्टीच्या विविध कार्यक्रमामध्ये काँग्रेस आणि राहुल गांधी हे भारताच्या संदर्भातल्या खोट्या बातम्या सर्व आंतरराष्ट्रीय स्तरावरून पसरवून भारताची बदनामी करत असल्याचा आरोप देखील त्या ठिकाणी केलाय. तसेच आंतरराष्ट्रीय शक्तींना हाताशी घेऊन देशातील संविधान तसेच आरक्षण हटवणे हा राहुल गांधीजींचा अजेंडा आहे असं त्यांनी सांगितलंय. आरक्षण हटवण्याचा अधिकार राहुल गांधींना कोणी दिला असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित केला जातोय. या मुद्द्यावरून सध्या भारतीय जनता पार्टी ही जमिनीवर उतरून राहुल गांधीच्या विरोधात आंदोलनं करते. एका बाजूला आरक्षणाच्या विरोधात काँग्रेसचे नेते भूमिका घेत असताना दुसऱ्या बाजूला महिलांच्या संदर्भात देखील अनेक चर्चा महाराष्ट्रात केल्या जात आहेत. बदलापूरच्या प्रकरणात सरकारला घेरण्याचा डाव केलेल्या महाविकास आघाडीनं तर चंद्रपूरमध्ये एका अल्पवयीन चिमुकलीवर काँग्रेसचा पदाधिकारी असलेल्या एका शिक्षकानं चुकीच्या पद्धतीचं वर्तन केल्यानंतर महाविकास आघाडीनं साधं एक निदर्शनही केलं नसल्याचं पाहायला मिळतंय. यामुळं या संदर्भात महाविकास आघाडीची देखील दुटप्पी भूमिका पुढे येते. सदरचा काँग्रेसचा पदाधिकारी हा या चिमुकलीवर अत्याचार करून फरार झाला होता. अखेर त्याला पोलिसांनी अकोल्यामधून अटक केल्यानंतर देखील त्याला वाचवण्यासाठी काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांनी वारंवार फोन करून पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळं कुठंतरी सतत एका बाजूला संविधानाच्या विरोधात भूमिका घेणारा काँग्रेस पक्ष हा बलात्काऱ्यांनाही पाठीशी घालत असल्याची भूमिकाही माध्यमातून व्यक्त केली जाते.